इथला लोकसभेच्या उमेदवारासंदर्भातला तिढा वाढलेला आहे. कोण उमेदवार होणार सस्पेन्स कायम आहे. भुजबळांनी कालच माघार घेतलेली आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेतही जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. उमेदवारी पदरात पाडून घेण्यासाठी हेमंत गोडसे यांच्यासह आता अजय बोरस्तेंचंही लॉबिंग सुरू आहे असं कळतंय. तर एकीकडे काल भुजबळांनी नाशिकच्या उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घेत असल्याचं स्पष्ट केलं, दुसरीकडे आता ही जागा विद्यमान खासदार असलेले हेमंत गोडसे म्हणजेच शिवसेनेच्या शिंदे पक्षाच्या वाट्याला येईल असं असतानाच इथे दोघांमध्ये शिंदे पक्षातच रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, भुजबळांची माघार मात्र त्यानंतरही shivsena शिंदे पक्षातला कोण उमेदवार होणार या संदर्भातला आता हा गोंधळ.
खरंय, नाशिक लोकसभेसाठीचा तिढा अद्यापही कायम आहे. भुजबळांनी माघार घेतल्यानंतर खरं म्हणजे तातडीनं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
महायुतीचा उमेदवार डिक्लेअर होणं गरजेचं होतं. मात्र अजूनही महायुतीमध्ये परस्पर दावे जे आहेत ते केले जात आहेत. भुजबळांनंतर ही जागा राष्ट्रवादीसाठी सोडण्यात आली होती, त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीलाच मिळावी असा एक मागणी जी आहे ती राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून केली जाते. तर दुसऱ्या बाजूला ही जागा शिंदेची गट शिवसेनेची असल्यामुळे शिंदे गटालाच मिळावी अशी ही मागणी यामध्ये आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये आता सध्या अजय बोरस्ते आणि हेमंत गोडसे या दोघांचीही नावं चर्चेमध्ये आहेत. तर राष्ट्रवादी आता या जागेसाठी काय भूमिका घेतो याकडे बघणं सुद्धा महत्वाचं आहे. अजित पवारांना आतापर्यंत राज्यामध्ये पाच जागा या ठरलेल्या, त्यापैकी फक्त दोन जागा त्यांना प्रत्यक्षात मिळालेल्या आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे ajit pawar गट पण यावरचा दावा सोडेल अशी शक्यता नाही आणि त्यामुळे तिढा हा अद्यापही कायम आहे.
नक्कीच नक्कीच अपडेट्स नाशिकमधले घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.